म्हणून मी त्यावेळेस मुख्याध्यापक म्हणून कापकर सर होते, त्यांना विनंती केली, सर मला थोडं शिकवायचं आहे विद्यार्थ्यांना. त्यांनी मला परमिशन दिली. मला त्याच्यात आवड निर्माण झाली आणि मी ते सोडून नंतर ट्रेनिंग करायला नागपूरला चालला गेलो बी पी एडचं. माझी अपॉइंटमेंट त्यानंतर विद्यालय भद्रावती इथे झाली. त्यानंतर मी ते कार्य केलं एकोणीसशे एक्क्याण्णव पासून तर दोन हजार दहा पर्यंत तालुका सेक्रेटरी म्हणून मी क्रीडा तालुका सेक्रेटरी म्हणून भद्रावतीला दहा वर्ष साठगाव इथे मुख्याध्यापक म्हणून कार्यरत झालो. त्यानंतर मी दोन हजार पंधराला मांगली विद्यालय इथे मुख्याध्यापक म्हणून कार्यरत झालो आणि दोन हजार तेवीसला आता जवळपास दोन हजार तेवीसला आणि आता मला दोन महिनेच राहिले फक्त रिटायरला, तरी माझी उत्सुकता एवढी आहे की जास्तीत जास्त आपले विद्यार्थी पटसंख्या कशी वाढेल या तऱ्हेने मी प्रयत्न करीत असतो. जिथे जिथे मी गेलो तिथे तिथे पटसंख्या वाढवण्याचं काम पहिले केलं, कारण माझ्या सहकाऱ्यांना मी माझ्या मनात घेतलं आणि त्यांना घेऊन मी लोकांपर्यंत पोहोचलो आणि पटसंख्या वाढवण्याचं पहिले काम केलं. कारण संस्थेने आम्हाला एवढी चांगली इमारत दिल्यानंतर ह्या इमारत ओस पडावं नाही अशी माझी इच्छा होती. यानंतर आता मी इथे दोन हजार पंचवीसला रिटायर होत आहोत. हा माझा परिचय झाला.
हॅलो, सर्वांना सप्रेम नमस्कार. मी दयाकर शकुंतला हरिदास मग्गेडवार. माझं शिक्षण आहे B S C B Ed आणि शिकवण्याचा मूळ विषय आहे, मुख्य विषय आहे गणित. मी एकोणीसशे पंचावन्नला या संस्थेत रुजू झालो भद्रावतीच्या शाळेमध्ये. आज साधारणपणे एकोणतीस वर्षाची माझी सेवा होत आहे आणि या एकोणतीस वर्षाच्या सेवेमध्ये मी भद्रावतीतही काम केलेलं आहे, मांगलीतही काम केलेलं आहे आणि साटगावमध्ये सुद्धा काम केलेलं आहे आणि आता सध्या भद्रावतीमध्ये आणि साधारणपणे दोन वर्ष माझ्या सेवेला आता शिल्लक राहिलेलं आहे. आम्हाला असं सांगण्यात आलं होतं की स्वतःचा परिचय देताना आपल्या कारकिर्दीतील एखादं उल्लेखनीय कार्य या ठिकाणी सांगण्यात यावं, तर मी माझ्या या कारकिर्दीतले एक उल्लेखनीय कार्य एखाद्या विद्यार्थ्याला घेऊन त्याला मॉडेल बनवण्यासाठी सांगणे, त्याला मॉडेल सुचवणे आणि ते बनवत असताना त्याला मार्गदर्शन करणे, अशी त्या ठिकाणी शिक्षक म्हणून मार्गदर्शकाची भूमिका असते. तर साधारणपणे आम्ही दरवर्षी यात सहभागी होत असतो. आजपर्यंत तालुका स्तरावर आमची तीन वेळा निवड होऊन आम्ही जिल्हा स्तरावर गेलेलो आहे. आणि विशेष उल्लेखनीय बाब जी माझ्या कारकिर्दीत घडली, मला वाटत पण मला वाटत नाही आपल्या संस्थेमध्ये हे अचिव्हमेंट कोणी केलेलं असेल. आम्ही सन दोन हजार एकोणवीस वीसमध्ये तालुका स्तरावर आमच्या प्रतिकृतीचा द्वितीय क्रमांक आला होता आणि सिलेक्शन झालं होतं जिल्हास्तराकरता. जिल्हास्तरावर सुद्धा आमच्या मॉडेलचं सिलेक्शन झालं, तिसरा क्रमांक मिळाला होता. आम्ही आमचं सिलेक्शन होऊन आम्ही राज्यस्तरावर गेलो होतो. त्यावर्षी ते मॉडेल आमचं होतं ऑटोमॅटिक अप्पर डिप्पर आणि सांगली जिल्ह्यातील पेठ नाका इथे माझा विद्यार्थी होता क्षितिज शिंपेलीवार आणि मी त्याचा मार्गदर्शक शिक्षक होतो. आणि एक दुसरं छोटंसं, कारण मगापासून हा विषय या ठिकाणी बऱ्याच वेळा चर्चेला जात आहे पटसंख्येचा, आणि तीही माझ्यासाठी एक उल्लेखनीय बाब आहे की गेल्या दोन वर्षामध्ये, साधारण ते तीन वर्षामध्ये आम्ही आमच्या विवेकानंद माध्यमिक विद्यालयाची जी घसरलेली पटसंख्या होती, काही ना काही प्रमाणात आमची दरवर्षी पटसंख्या एक म्हणा, दोन म्हणा, पाच म्हणा वाढत आहे. ही माझ्यासाठी आणि माझ्या सर्व सहकार्यासाठी आमच्या मुख्याध्यापकाच्या मार्गदर्शनामध्ये एक उल्लेखनीय बाब आहे आणि अभिना अभिमानाची बाब आहे असं मला वाटते. हा माझा परिचय. धन्यवाद.
मी तुकाराम दादाजी पोफळे. माझं शिक्षण आहे एम ए बी एड. माझ्या कारकिर्दीला शिक्षकी पेशाला सुरुवात झाली सतरा सात पंच्याण्णवपासून. मांगलीला मांगलीवरून सुरुवात झाली. मांगलीमध्ये एक वर्ष काम केलं. त्याच्यानंतर माझी बदली जून एकोणीसशे शहाण्णवमध्ये साटगावला झाली आणि साटगावला गेल्यानंतर विनाअनुदानित असलेल्या शाळेचं कामकाज विवेकानंद माध्यमिक विद्यालय भद्रावती इथे रुजू झालो. तेव्हापासून मी विवेकानंद विद्यालय भद्रावती कार्यरत आहेत. माझे शिकवण्याचे विषय आहेत मराठी, हिंदी, आता तसे नाही सध्या, पण मेन विषय आहे माझे मराठी, हिंदी आणि इतिहास.
नमस्कार, मी कल्पना बालाजी ठावरी, सहा शिक्षिका, विज्ञान विषय माझ्याकडे विज्ञान, भूगोल आणि I C T, M S C B Ed माझं शिक्षण आहे. या संस्थेमध्ये भद्रावतीला तेरा एकोणीसशे ब्याण्णव साली माझी अपॉइंटमेंट झालेली आहे. चोवीस वर्ष भद्रावतीला सुरुवातीला सर्व्हिस केली. त्यानंतर तीन वर्षासाठी साडगाव येथे मी कार्यरत राहिली. त्यानंतर मांगली येथे.